पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Navi Mumbai महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या वतीने विविध पालिका शाळांच्या किमान बाराशे विद्यार्थ्यांना घेऊन खोपोली येथील Imagica Park येथे सहल नेण्यात आली होती. यावेळी घणसोली शाळा क्रमांक शहात्तर येथील हिंदी माध्यमातील इयत्ता आठवीत शिकणाऱ्या आयुष सिंग व वय वर्ष चौदा या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदरच्या घटनेला Imagica Park व्यवस्थापन, Navi Mumbai मनपाचे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप मनसेने केला आहे. या संदर्भात न्याय मागण्यासाठी मनसे प्रवक्ते Navi Mumbai शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने Imagica पार्कचे व्यवस्थापक शिवराज नायर यांची भेट घेतली. शैक्षणिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, भौगोलिक ठिकाणीच शाळा सहल नेऊ शकतात असा महाराष्ट्र सरकारचा शासन निर्णय असताना Imagica Park या सहली आयोजित कसे करू शकतात असा प्रश्न उपस्थित केला. नफेखोरीसाठी Imagica Park लहान मुलांचा जीव धोक्यात का घालते असा संतप्त सवाल उपस्थित करण्यात आला. Imagica पार्ककडे झालेल्या घटनेचा अहवाल मनसे Raigad जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी मागवला असता Imagica Park व्यवस्थापनाकडे असा अहवाल उपस्थित नसताना बघून सर्वांनी राग व्यक्त केला. त्यासोबत Imagica पार्कने शालेय सहली कायमच्या बंद कराव्या, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन होईल असा इशारा मनसे अध्यक्ष गजानन काळे यांनी दिलेला आहे.
Navi Mumbai महानगरपालिकेने पंचवीस फेब्रुवारीला खोपोली येथल्या इमॅजिका वर्ल्ड या ठिकाणी दोन हजार सतराचा शासन निर्णयाला बगल देऊन सहल आयोजित केली होती. त्यात एक तेरा वर्षीय आयुष सिंगचा मृत्यू झाला. या संदर्भात महानगरपालिकेला आम्ही जाब विचारलाच आहे आणि आज इमॅजिका वर्ल्डला Navi Mumbai आणि Raigad मनसे मिळून आपण एक निवेदन दिलेलं आहे. अत्यंत शांततेने आम्ही आज हे निवेदन दिलेलं असलं तरी यापुढे खाजगी शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा झेडपीच्या शाळा असतील, कुठल्याही शाळेची शैक्षणिक सहल इथे आयोजित करू नये असा इशारा वजा विनंती आम्ही आज यांना केलेली आहे. माझे इथले कलेक्टर असतील, पोलीस एस पी असतील, तहसीलदार असतील, यांना सुद्धा विनंती आहे. दोन हजार सतराचा शालेय शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय याची अंमलबजावणी करून घेण्याचं काम आपलं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा आपल्याला पत्र देणार आहोत, पण याच्या मृत्यूला सर्वस्वी महानगरपालिका आणि इमॅजिका वर्ल्ड हेच जबाबदार आहे. यापुढे जर कुठली शैक्षणिक सहल आली तर इमॅजिका वर्ल्डला मनसे स्टाईल दणका दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्त बसणार नाही, एवढा सुद्धा इशारा निश्चित देतो.
आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.